2017 मी, माझी हंक आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हे सगळं घेऊन ashtavinayak yatra पार पाडलेली. माझ्या हृदयात थोडीशी भीती होती, कारण पूर्ण राईड मी एकटा होतो. सोलो राईड करण्याची ती एक इच्छा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद. मनात एकच होतं, जे मी नेहमी राईडच्या सुरुवातीला बोलतो, गणपती बाप्पा मोरया, माझी राईड एक नंबर होऊ द्या. हे ठेवून पूर्ण प्रवास केलेला.
Finally, after traveling 300 kilometers, this is what you expect from nature. It will never hurt you because it's so beautiful and so awesome. When you see its beauty, I can't tell you in words. Let me show you view once I get to top. Ganpati Bappa Morya. This is the temple and this is the view. It's almost mid of this mountain. That is the way from which I came. And for the temple.
आता गणपती बाप्पांची इच्छा, कृपा आणि आशीर्वाद यामुळे तो योग पुन्हा आला. आणि कदाचित त्यांनीच असं म्हटलं असावं की खूप एकटा फिरलास, आता तुमच्या टोळीसोबत ये. तर 2025 आपण पुन्हा एकदा ashtavinayak yatra करतो माझ्या 4 मित्रांसोबत. सुरू करूया.
तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. भाऊ गणपती बाप्पा मोरया. आणि काय म्हणू, all set, ready to leave. आता फक्त एक कोल्ड स्टार्ट करायचा आहे आणि आपले मॉर्निंग रिच्युअल्स, बाकी सगळं सेटअप डन आहे. पुन्हा आपण टँक बॅग आता टेल बॅग लावलेली आहे. Now let's roll.
<laughs> जर असा घसा ठीक केला, कारण तुमच्याशी भरपूर दिवसांनी बोलतोय. तर मंडळी, आपण निघालेलो आहे ashtavinayak यात्रेला. तर पुन्हा एकदा तो क्षण अनुभवायला मिळणार आहे आणि सगळ्या गणपती बाप्पांना भेटायला मिळणार आहे. पण ती राईड मी सोलो केली होती, ही राईड मी माझ्या दोस्तांबरोबर करतोय. तर मी आता निघालो वाकडला, तिथं दोन मित्र भेटतील. तिकडून पुढं ऑडी शोरूम बिटवाईजला अजून एक मित्र भेटेल, तिकडून पुढं कात्रजला अजून एक मित्र जॉईन होईल. असे आम्ही टोटल 5 जण आहे. तर बने रहिए, जुड़े रहिए हमारे साथ ऑन this show जिसका नाम है ashtavinayak yatra 2025 with bhavanno vlogs. तर सकाळचे वाजलेत 6 वाजून 5 मिनटं आणि वाकडवरनं आपला पहिला पिकअप झालेला आहे मित्राला. आणि सगळ्यात भारी गोष्ट माहिती आहे काय, मी सगळ्यात आधी रेडी झालेलो आहे. काय माहिती, म्हणजे हंक असताना ना लिटरली मी सगळीकडे उशिरा पोहोचलोय. Thanks लालोबा, तुमच्यामुळे मी जरा सुधारलो आणि सगळ्यांच्या शिव्या खाण्यापासून वाचलो. बरं, आता सेकंड पिकअप वाकडच्या ब्रिज खाली आहे. So let's wait for him. Alright, आमचा तिसरा मित्र पण आलेला आहे R3वर. चलो, we have one more pickup at Audi showroom. मग तिथनं आपण भुर कात्रजपर्यंत तरी. चलो.
यायला लई तामझाम आहे राईड म्हणजे. बास झालं, माझं वय झालं आता. I am taking retirement. <laughs> चलो चलो. माझे ग्लाउज पडले, मी घेऊन येतो, तुम्ही चला. आलो, चल. तर मंडळी सगळे बाकीचे भेटलेले आहेत. कात्रजला हा आपला लास्ट पिकअप होता. Now we are all set to leave. बोमला उशीर तर झालाय. ॲक्च्युली आमच्या प्लॅनमध्ये आधी थेऊर होतं, पण नंतर मग संदेश म्हणाला की मोरगाव करू आधी, it's good, थोडाफार तरी सिक्वेन्स फॉलो होईल असं. तर मग आधी आज आमचा पहिला गणपती असणार आहे मोरगाव मयुरेश्वर. बांबे घाट का तांबे घाट काय तर काय माहिती काय. तर मंडळी आम्ही आतला रोड घेतलेला आहे आणि आम्ही चाललोय ह्या घाटातून. ह्या घाटाचं नाव माहीत नाही मला, पण हा सासवड रोड आहे. तर हा घाट क्रॉस करून आतला आतलाच रोड आहे यार. मला वाटलं हायवे असेल थोडाफार, हायवेने गेलो असतो, पण खेड शिवापूर तिथनं मग परत लेफ्ट मारायचं होतं. पण anyways we are in a good shape. Lineup मस्त आहे. तिघं थोडेसे पुढे गेलेत, मनोज आणि मी मागं आहे. It's a good weather आणि ठीकठाक ट्रॅफिक आहे, मॉडरेट. पॉइंग पॉइंग पॉइंग. ओ हो हो, मजा आ गयो. Good morning Pune.
हे पण
काय लॉजिक म्हणाले? एकच
हे नारळ एकदा घ्यायचा इथून, ते सगळ्या अष्टविनायकला पूजायचं आणि घरी नेऊन फोडायचं.
आणि घरी येऊन फोडायचं.
पण मला हे कळलं नाही, घरी नेऊन फोडायचं नाही ना?
We are all in time. 9 वगैरे वाजले असेल सकाळचे आणि आमचा हाच प्लॅन होता की इथनं 9ला निघायचं. So all set. आता इथनं थोडासा नाश्ता करूया, सगळ्यांना भूक लागले. पुढं कुठं तर हां टाकूया की नाश्ता करूया, मग पेट्रोल कुठं तर टाकून मग जाऊ. चलो, कुछ गिरा नाही ना भाई मेरा. अच्छा, इथं मोरगावला हायवेवर नाश्ता कुठं मिळणार we also don't know. रँडमच कुठेतरी थांबायला लागेल काहीतरी बघून. पण मस्त झालं यार, दर्शन मस्त झालं, सगळं वाईब मस्त होती. It was very good. चलो आज मिसल खाएंगे. अरे वा, बरेचसे रायडर्स आलेत की. मिसळ 1, मिसळ 2, 3, 4 आणि हे बघा. What is this? Why असं का ऋषी करतोय?
झोप झाली नाही रे.
लोकांसमोर डायटिंग दाखवायची फक्त.
ए what.
All right, थोडासा इथं आम्हाला टाईम लागलेला आहे, पण आम्ही कवर करू पुढं, कारण इथनं अजून 60 किलोमीटर आहे आणि ठीक आहे यार, 60 किलोमीटर आम्ही एका तासाच्या आतमध्ये कवर करू शकतो. सो आम्ही थोडाफार टाइमपास केला. आता मोस्टली सगळ्यांनी सगळ्यांचे बॅग्स मागं बंजीला बांधलेले आहेत, त्यामुळे पाठीवर काय ओझं नाही आहे. So let's roll for Siddhatek.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up.
अरे फुल पाणी आहे, एक नंबर. सगळेजण टायमावर आहेत, बरोबर आहे ना? काय करत होतास? <laughs> नाडी बांधत होतास ना, नाडी सोडत नव्हतास ना. तर मंडळी दुपारचे 12:15 झालेत. आम्ही थोडंफार पुढं मागं आहे आमच्या प्लॅनच्या, कारण सिद्धटेकला पोहोचून आम्ही थोडासा विश्रांत केला. आणि सिद्धटेकला कसं आहे की पूर्ण 1 किलोमीटरची प्रदक्षिणा आहे. आधी म्हटलं राहू दे, पण म्हटलं यार सारखं सारखं मग बाईकवर बसून परत तेच तेच कशाला, राईड तर होणारच आहे आता 2 दिवस, तर मग पूर्णपणे विश्रांती घेऊन व्यवस्थित दर्शन आणि प्रदक्षिणा करून जाऊ. मग आम्ही 1 किलोमीटरची प्रदक्षिणा केली, पोटभर पेढे खाल्ले आणि थोडंफार फ्रेश होऊन निघालो. आता मध्ये एक भीमा नदीच्या वरती जो ब्रिज आहे तिथं थोडंफार फोटोज वगैरे काढलो आणि मग कंटिन्युइंग माय ब्युटिफुल जर्नी. आता मी टँक फुल केलेलं, त्यानंतर 150 किलोमीटर चालू आहे, टँक अर्धी झाले, मग भरून घेऊ असा विचार करतोय फॉर अ सेफर साईड.
पेट्रोल 500, मग 500 बसते काय, नाहीतर मग जेवढं होईल तेवढं होईल. बसतोय ना? एक नंबर. हां, पण एक 2 मिनिट कॅश देतो. चलो चलो, मी कवर करतो. चलो चलो, पुढे पुढे चला. चल चल, आलो मी. चल चल. नाही नाही, झालं, आलोच मी. ग्लाव्ज घालतोय फक्त, निघालोच मी. चला चला.
Shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey, give me that crown, get in my way and to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now.
प्या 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 प्या.
I'm losing it, the noose it fits, some losing shit, a stupid myth.
Soda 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 पेरू. <laughs> अशा तऱ्हेने मनोज सेकंड टाइम.
Is everybody in the world blind?
तर मंडळी, 2 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आलोय थेऊर. हा आमचा तिसरा गणपती आहे आजच्या दर्शनाचा. आता आम्ही शोधतोय पार्किंग. हा वाहनतळ ऑलरेडी इथं भरपूर जागा आहे, सावली पण आहे, मस्त आहे. चलो, आता आज फक्त जरा चालावं लागेल इथनं. मागं होती. अरे, इथं ऑन the way आहे, हे ड्राईव्ह आहे. नाही, हा काढणार कसं? तेव्हा तेव्हा सांगायला ड्राईव्ह आहे. चलो, बेस्ट जागा मिळाली झाडाखाली.
काय तुम्ही बोर होतंय मला, काय कोण काय बोलायला नाही, काय नाही, तुमचं बोलत बोलत येताय.
<laughs>
अरे मग तू घे ना.
तर 3 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि थेऊरचं दर्शन खूपच सुंदर झालं. आता आम्ही निघतोय. तर ह्याची स्टोरी ही होती की आम्ही जसं आत मंदिरामध्ये गेलो, भयानक गर्दी, खूपच भरपूरच. आणि हे एक्सपेक्टेड होतं कारण वीकेंड आहे आणि जनरली थेऊर आणि रांजणगाव हे खूपच सिटीमध्ये असल्यामुळं गर्दी एक्सपेक्ट करणं भागच आहे. मग आमचं असं डिस्कशन चालू होतं मुखदर्शन वगैरे, पण माझी पर्सनली इच्छा नव्हती म्हटलं एवढं आलोय तर काहीतरी मार्ग निघेल. मग गणपती बाप्पांनीच एक बोर्ड दाखवला की बाबा हे बघा, हे 100 रुपये भरा आणि पटकन या, दर्शन घेऊन जावा. मग काय भरले फटाफट 100 रुपये पर हेड. तिथंच आमचं सामान वगैरे ठेवलं रिक्वेस्ट करून आणि खूप छान दर्शन झालं. आणि दर्शनानंतर जसं आम्ही बाहेर आलो तिथं होता महाप्रसाद आणि तो महाप्रसाद जस्ट बंद होणार तेवढ्यात आम्हीच शेवटचे मेंबर होतो ज्यांना त्या महाप्रसादाचा लाभ घेता आला आणि महाप्रसाद पण झाला आणि प्रॉपर जेवण होतं, चपाती, भाजी, शिरा, भात आणि आमटी आणि काय पाहिजे. 50 रुपये पर हेड तिकडे भरले आणि पोटभर जेवण घेतलं. अशा प्रकारे आजचे आपले 3 गणपती कंप्लीट झालेले आहेत. आता शेवटचा गणपती आहे रांजणगावला. तर तिकडे जाण्याआधी आमच्या मित्राची एक बॅगची चेन स्ट्रीप निघाली आहे, मग त्यामध्ये थोडीशी बॅग ओपन आहे, तो इथंच वाघोलीला राहतोय आणि तिकडे जायचं आहे. मग त्याच्या घरी जाऊन बॅग थोडीशी चेंज करून छोटा मोठा ब्रेक घेऊन मग डायरेक्ट रांजणगाव. कारण रांजणगाव नंतर आम्हाला पुन्हा जायचं आहे ओझरला आणि तिकडे जायला लागतील 2 तास आणि तिकडे जरा लवकर पोहोचलेलं बरं आहे. आमचं 7 ते 8 मध्ये पोहोचण्याचं टार्गेट आहे. बघूया पुढं काय होतंय. बने रहिये हमारे साथ पूर्ण व्हिडिओमध्ये, बघू पुढं काय काय होतंय.
सगळं घालायचं मला वाटलं इथे चहा प्यायचं, मला वाटलं नाही घालायचं.
नाही मी काय घातलं नाही आहे. आता हेल्मेट तर घालायला लागणार ना, ते बलक लावा वगैरे तिथंच घालणार होता. बरं मंडळी, 6:45 झालेले आहेत आणि आजचा आपला शेवटचा गणपती म्हणजे रांजणगाव येस झालेला आहे कंप्लीट दर्शन. इथं पण आम्हाला तात्कालच तिकीट करून जायला लागलं कारण खूपच गर्दी होती. तात्कालमध्ये पण आम्हाला ऑलमोस्ट अर्धा ते पाऊण तास लागला, पण दर्शन खूप छान झालं. झालं होता. हे थांब थांब थांब, ती छोटी आहे मागं. तर आजचा आमचा लास्ट पॉईंट आहे ओझर. ओझरला आता हे लीड करणार आहेत लाईटा लावून. ज्यांच्या गाडीला लाईटिंग आहे ते पुढे राहणार नाही, ते मागं राहायला पाहिजे. <laughs> मागं राहायला पाहिजे, सॉरी. आता आम्हाला घ्यायचा एक छोटासा स्नॅक्स ब्रेक, ज्यामध्ये होणार आहे चहा आणि काही वडापाव. तो महाप्रसाद खाल्ल्यापासून आम्ही काय खाल्लं नाही दुसरं काय, आणि थोडीशी भूक लागली कारण आता पुन्हा 2 तासाचा ट्रॅव्हल टाईम आहे. सो चांगली एनर्जी यावी त्यासाठी हा ब्रेक असणार आहे. म्हणजे आम्ही आता 7:30ला जरी निघालो, 8:30 9:30, बापरे पोचायला 9:30 तरी होतील असा अंदाज आहे. Never mind.
Total 600.
ते पोरगं मोठी फिरत आहे हा, जरा लक्ष देऊन खोया पडायचं. All right, all right, done with our breaks. 7:45 झालेले आहेत, 9:30पर्यंत पोहोचायचं टार्गेट आहे. ए कुठे राईट घ्यायचं आहे? Right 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 right, okay. कसं आहे, आमच्याकडे काय सेना बिना नाही आहे, सो आम्ही एकदम ट्रॅडिशनल मेथड मोबाईलवर सगळे कनेक्ट झालेलो आहे. हो खरंच सांगतोय, नाईट राईड मी आता पूर्णपणे अवॉइड केली आहे, पण आता बऱ्याच दिवसांनी म्हणजे असं थोडंफार नाईट राईड म्हणू शकतो. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि मी नाईट राईड आता सध्या अवॉइड करतोय पूर्णपणे, कारण बघा की मागचे कुठले पण राईड काढून बघा, नाईट राईड मी केलीच नाही आहे. आधी मी बरेच करायचो जेव्हा मी सोलो होतो, सिंगल होतो, सगळं करून झालंय. आता मी नाईट राईड थोडीशी अवॉइडच करतोय, रिस्क असते भरपूर, भरपूर सारे फॅक्टर्स असतात जे कधी कधी शेअर पण नाही करू शकत. बट आज आहे ग्रुप आमचा पूर्ण आणि फक्त एक 1.25 तासाची जर्नी आहे, त्यामुळं मी रात्री आता चाललोय. एकेकाळी मी असा मुलगा होतो की भाई नाईट राईडच प्रेफर करायचो आणि आज बघा नाईट राईड अजिबात नको आहे मला. हे असंच होतंय, बदलत जातो यार आपण, माणसं नेहमी बदलतात. आज तुम्ही जे आहात ना, 5 वर्षांनी तुमचं काहीतरी वेगळाच व्हर्जन असते, वेगळीच लाईफ चालू असते. हे लक्षात ठेवा की 5-5 वर्षांनी नेहमी लाईफचं व्हर्जन अपडेट होत असते तुमच्या, आणि खास करून तुम्ही पण. डन. 348 किलोमीटर झालेले आहेत आणि 9 वाजता आम्ही डॉट श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर श्री क्षेत्र
पण ओंकार, हे पण ब्लॉग मध्ये सांग की माझ्यात 341, तुझ्यात 348, संदेश संदेशात किती?
<laughs> संदेश.
हा कसला तर हा आहे घोरण्याचा आवाज. आज पूर्ण केलेत 5 गणपती, उद्या करायचे 3. तर पुढच्या भागात तुम्हाला 3 गणपती बघायला मिळतील. आता आम्हाला थोडीशी झोप घेऊ दे आणि तुम्ही वाट पहा भाग क्रमांक 2 लवकरच.
Man, I still go, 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 yo, go, go.